अंतरवाली सराटीमधील लाठीमारा वेळेस जरांगे हजर नव्हते, मंत्री छगन भुजबळ यांचा खळबळजनक दावा. बहिणींना दीड हजार दिल्याची पोटदुखी का? मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरेंना सवाल. पुरोगामी टोळीला जोरदार दणका, गोखले इन्स्टिट्यूटमधून अजित रानडेंची बरखास्ती. पात्रता नसतानाही गोखले इन्स्टिट्यूटचे रानडे होते कुलगुरू. घराणेशाहीनं जम्मू काश्मीरचं नुकसान केलं, पंतप्रधान मोदींनी विरोधकांना फटकारलं. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याआधी तीन दहशतवाद्यांना कंठस्नान, बारामुलामध्ये जवानांना मोठं यश. जे पी नड्डांच्या उपस्थितीमध्ये भाजपाची बैठक, विधानसभेबाबत सागर बंगल्यावर खलबता. एसटीतून आरक्षण मिळण्यासाठी धनगर समाज आक्रमक, मुख्यमंत्र्यांशी चर्चा, उपोषण सोडवण्यासाठी मंत्र्यांचे प्रयत्न. जामनेर मतदारसंघात गिरीश महाजनांना तरुणांनी घेरलं, खराब रस्त्यावरून महाजनांना दुचाकीवर बसवून फिरवलं, व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल. जळगावातील पारोळामध्ये साठ विद्यार्थ्यांना विषबाधा, गणेश भंडाऱ्यातून जेवणातून विषबाधा.